माधवनगर घनकचऱ्याचा प्रश्न ग्रामपंचायत सदस्य मिलिंद पाटील यांच्या पाठपुराव्यानं मार्गी. माधवनगरमधील घनकचऱ्याचा प्रश्न खूप वर्षापासून प्रलंबित आहे. हा कचरा बायपास रस्त्यावर असणाऱ्या जागेत टाकला जातो. तसेच हा कचरा पेटवण्यात येत असल्यानं संपूर्ण शहरात धुराचे लोट निर्माण होत होते. कचऱ्याची दुर्गंधी पसरून आरोग्याच्या समस्या निर्माण होत होत्या. जुन्या रेल्वे स्टेशन समोरच कचरा पेटवण्यात येत असल्यानं नागरिकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या होत्या. ग्रामपंचायतचा घनकचरा प्रकल्प सुरू होण्यास विलंब लागत असल्यानं ही समस्या निर्माण झाली होती. या प्रश्नावर ग्रामपंचायत सदस्य मिलिंद पाटील यांनी वारंवार ग्रामपंचायत कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी निवेदन दिलं होतं. गेल्या 3 वर्षापासून जिल्हा परिषद, पंचायत समिती, प्रदूषण नियंत्रण मंडळ या ठिकाणी कचरा डेपो हलवण्यासाठी पाठपुरावा केला होता. जोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत ग्रामपंचायत कार्यालयात खुर्चीवर न बसता जमिनीवर बसून त्यांनी यासाठी निषेध नोंदवला. परिणामी त्यांच्या या पाठपुराव्याला यश आलं. याची दखल ग्रामपंचायतीनं घेत यावर तोडगा काढत महापालिकेशी कचरा उठावाबाबत ठराव केला. त्यानुसार 25 टन कचरा महापालिकेच्या कचरा डेपोमध्ये 792 प्रति टन दराने पोहोच केला जाणार आहे. त्यानुसार 25 टन कचऱ्याचे पैसेही महापालिकेकडे भरण्यात आले आहे.